नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती शाखा कोल्हापूर यांच्याकडून अनेक सेविका व मदतनीस यांच्या अनेक मागण्यांचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी व बालविकास प्रकल्प अधिकारी यांना देण्यात आले. 15 दिवसात निर्णय द्यावा अन्यथा उग्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देखील देण्यात आला. सेविका व मदतनीस अनेक वर्षांपासून सरकारच्या सर्व योजना सर्व कामे करत आहेत, तरीही त्यांना त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. म्हणून संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी आता संघर्षाची भूमिका घेतलेली आहे. सेविका व मदतनीस या राज्याच्या वैधानिक कर्मचारी आहेत, त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, त्यांना 3 व 4 वेतन श्रेणीमध्ये सामावून घ्या आणि त्यांना पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करण्याची मागणी लवकरात लवकर मान्य करावी. त्यांची 50% बघा, सेविका व मदतनीसांची 50% मुख्य सेविकेसाठी निवड करावी. म्हणजे आपली जी सेविकांची जी पदे आहेत त्या सेविकांमधूनच 50% मुख्य सेविका म्हणून त्यांची निवड करण्यात यावी. तसेच पोषण ट्रॅकरचे येणारे नवनवीन निकष आणि FRS बंद करावे. पोषण ट्रॅक प्रोत्साहन भत्त्याला पोषण ट्रॅकरचे निकष लावू नये, सरसकट सर्वांना प्रोत्साहन भत्ता मानधनात वर्ग करावा अशी देखील मागणी इथं करण्यात आली. अंगणवाडीची वेळ सकाळी 10:30 ते 5 पर्यंत करण्यात यावी. तसेच थकीत असलेला आजपर्यंत प्रोत्साहन भत्ता न भेटलेल्या सर्व सेविका व मदतनीसांना सरसकट प्रोत्साहन भत्ता तात्काळ अदा करावा अशी मागणी देखील याच्या माध्यमातून करण्यात आली. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती शाखा कोल्हापूरच्या वतीने ह्या पद्धतीने हे आंदोलन करण्यात आले. 15 दिवसात, येत्या 15 दिवसात ही मागण्या सर्व मान्य करण्यासाठी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुजित कुमार इंगोले, बालविकास प्रकल्प अधिकारी राहुल निवसे यांना देण्यात आले. यावेळेस महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती शाखा कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष सतीशचंद्र कांबळे, सचिव शुभांगी पाटील, दिलदार मुजावर, मीना पवार, रेखा पाटील यांच्यासह अनेक अंगणवाडी सेविका व मदतनीस या हजर होत्या. 15 दिवसात, येत्या 15 दिवसात याचा निर्णय द्यावा अन्यथा उग्र आंदोलन छेडलं जाईल असं इथे इशारा देण्यात आलेला आहे. खूपच महत्त्वपूर्ण अपडेट आणि माहिती आपल्यासमोर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती शाखा कोल्हापूर यांच्याकडून आलेली आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.